जाणून घ्या सयाजी संकरित मक्याबद्दल सयाजी सीड्सचे कृषी शास्त्रज्ञ काय म्हणतात.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, सयाजी सीड्समध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण सयाजी सीड्सच्या मकाच्या वाणांची माहिती घेणार आहोत. यामध्ये सयाजी दहा अकरा, सयाजी दहा चौदा आणि सयाजी दहा एकोणावीस या वाणांचा समावेश आहे. सर्वप्रथम सयाजी दहा अकरा या वाणाची आपण वैशिष्ट्ये बघू. सयाजी दहा अकरा हे वाण मध्यम कालावधीमध्ये तयार होणारे असून ते आपल्याला उत्पन्न देखील अधिक देते. या वाणामध्ये आपल्याला साधारण सोळा ते अठरा दाण्यांच्या ओळी मिळतात आणि एका ओळीमध्ये साधारण पंचेचाळीस ते पन्नास दाणे आपल्याला मिळतात. यामुळे आपल्याला उत्पन्न देखील अधिक मिळते. अनेक रोगांना सहनशील असे हे वाण आहे. त्यानंतर दुसरे वाण म्हणजे सयाजी दहा चौदा. सयाजी दहा चौदा या वाणाचे वैशिष्ट्य बघितले तर हे वाण आकर्षक नारंगी रंगामुळे प्रसिद्ध आहे. त्यामुळे आपल्याला बाजारभाव देखील जास्त मिळतो. तसेच हे वाण अनेक रोगांना सहनशील असून यामध्ये पडझड देखील कमी होते. त्यानंतरचे आपले तिसरे वाण म्हणजे सयाजी दहा एकोणावीस. सयाजी दहा एकोणावीस या वाणाचे वैशिष्ट्य बघितले तर या वाणाची बिट्टी बारीक असल्या कारणानं यामध्ये आपल्याला दाण्यांचे प्रमाण जास्त मिळते आणि आपल्या उत्पन्नात देखील भर पडते. जाड खोड असल्या कारणानं यामध्ये पडझड कमी होते. तसेच हे वाण अनेक रोगांना सहनशील असून कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न देणारे वाण आहे. धन्यवाद.
फसल संबंधी जानकारी और कीट रोग सलाह के लिए Sayaji Seeds के यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करना और प्ले स्टोर से रोंगो ऐप डाउनलोड करना ना भूलें।